खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. 16व्या हप्त्याचं म्हणजे ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. काही लाडक्या ताईंच्या खात्यावर 1500 रुपये जमासुद्धा झालेले आहेत. काही महिलांना उद्या पैसे मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. तुम्हाला माहीतच आहे, नेहमीप्रमाणे आपण पाहतच आलो, काही महिलांना 1 ते 2 दिवसाच्या फरकाने पैसे मिळत असतात. तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. ज्या महिलांना पैसे आले नसतील त्या महिलांना सुद्धा सकाळपर्यंत तुमच्या खात्यावर 1 ते 2 दिवसात हे पैसे जमा होणार आहेत. आणि त्यानंतर लाडक्या बहिणींनो KYC संदर्भात सुद्धा एक जबरदस्त अपडेट आलेली आहे. आता लाडक्या बहिणींना वडील किंवा पती जरी नसले तरी त्यांना KYC करता येणार आहे. एक पहिलं तुमचं जे ऑप्शन आहे ते तुम्ही KYC करून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा जेव्हा अपडेट होईल, त्या वेबसाईटमध्ये जेव्हा दुरुस्ती करण्यात येईल त्यावेळेस तुम्हाला तिसरा ऑप्शन देणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला समोरची KYC करायची आहे. तोपर्यंत तुम्ही स्वतःची KYC करून घ्या. तर लाडक्या ताईंनो, आजच्या घडीची, आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, पैसे जमा झालेले आहे. तर असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.